नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलमध्ये welcome आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठी सुलभभारती इयत्ता तिसरी पाठ क्रमांक 21 प्रदर्शन, explanation with question and answers. 21 प्रदर्शन. ऐका म्हणा. आमच्या गावात प्रदर्शन भरले होते. त्यात विविध वस्तू होत्या. आम्ही संध्याकाळी प्रदर्शन पाहायला गेलो. सगळीकडे दिव्यांच्या माळा लावल्या होत्या. प्रदर्शनात खूप वेगवेगळ्या वस्तू होत्या. आम्ही खेळणी बघितली. मला एक बाहुली आवडली. बाहुली खूप ऐटदार होती. तर सगळ्यात अगोदर काय सांगितलं गेलं आहे की बाबा गावात काय भरलं गेलं होतं? प्रदर्शन. तर त्या मुलीच्या गावात काय भरलं होतं? प्रदर्शन भरलं गेलं होतं आणि त्यात त्यात विविध वस्तू होत्या, विविध प्रकारच्या, जसं की शेतीची अवजारे, खेळणी, दिव्यांच्या माळा. आम्ही संध्याकाळी प्रदर्शन पाहायला गेलो. ती मुलगी आणि तिचे बाबा संध्याकाळी प्रदर्शन पाहायला गेले तेव्हा तिथे सगळीकडे काय होतं? दिव्यांच्या माळा लावल्या गेल्या होत्या. प्रदर्शनात खूप वेगवेगळ्या वस्तू होत्या. तुम्हाला जसं सांगितलं गेलं तसं प्रदर्शनात शेतीची अवजारे, दिव्यांच्या माळा, खेळणी हे सगळं वस्तू होत्या. आम्ही खेळणी बघितली. मला एक बाहुली आवडली. तर त्या मुलीने खेळणी बघितली तेव्हा तिला ती बाहुली खूप आवडली आणि ती बाहुली खूप ऐटदार आणि सुंदर होती, खूप छान आणि सुंदर होती. तिची कळ फिरवली की आवाज ऐकू यायचा, ट्रिंग ट्रिंग ट्रिंग. मला मजा वाटली. मी ती बाहुली विकत घेतली. फिरता फिरता बाबांनी शेतीची अवजारे दाखवली, माहिती सांगितली. प्रदर्शन पाहून आम्ही बाहेर पडलो. येताना आजोबांसाठी औषधे घेतली. त्या मुलीला त्या प्रदर्शनात एक बाहुली आवडली. ती बाहुली खूप छान आणि ऐटदार होती. मग त्या मुलीने काय केले? ती बाहुली हातात घेतली आणि हातात घेतल्यानंतर त्या बाहुलीची कळ फिरवली. जेव्हा त्या मुलीने त्या बाहुलीची कळ फिरवली तेव्हा आवाज आला, ट्रिंग ट्रिंग ट्रिंग. मग त्या मुलीला तो आवाज ऐकून खूप मजा वाटली. मग त्या मुलीने काय केलं? बाबांना सांगून ती बाहुली विकत घेतली. मग त्याच्यानंतर ते बाहेर पडले. परत ना फिरता फिरता बाबांनी काय केलं? शेतीची अवजारे दाखवली आणि त्या शेतीच्या अवजारांबद्दल त्या मुलीला माहिती सांगितली. प्रदर्शन पाहून आम्ही बाहेर पडलो. मग त्याच्यानंतर काय होतं? ती आणि त्या मुलीचे बाबा प्रदर्शन पाहून बाहेर पडतात आणि ते दोघे येताना आजोबांसाठी औषधे घेऊन येतात. शब्दार्थ, वर्ड मिनिंग्स. पहिलं आहे प्रदर्शन. प्रदर्शन म्हणजे एक्झिबिशन. दुसरं आहे खेळणी. खेळणी म्हणजे टॉय. तिसरं आहे बाहुली. बाहुली म्हणजे डॉल. चौथं आहे ऐटदार. ऐटदार म्हणजे चार्मिंग. पाचवं आहे अवजार. अवजार म्हणजे टूल्स. सहावं आहे औषध. औषध म्हणजे मेडिसिन. सातवं आहे संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे इव्हनिंग. आठवं आहे माळ. माळ म्हणजे स्ट्रिंग. नववं आहे की. की म्हणजे कळ.
तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न 1, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, गावात काय भरले होते? तर गावात प्रदर्शन भरले होते. तर त्याचं उत्तर आहे गावात प्रदर्शन भरले होते. दुसरा प्रश्न आहे, सगळीकडे काय लावले होते? तर आपल्याला सगळीकडे काय लावलेलं दिसलं? तर त्याचं उत्तर आहे सगळीकडे दिव्यांच्या माळा लावल्या होत्या. तिसरा प्रश्न आहे, मुलीला कोणते खेळणे आवडले? तर त्या प्रदर्शनात त्या मुलीला कोणतं खेळणं आवडलं होतं आणि तिनं विकत घेतलं? तर उत्तर आहे मुलीला बाहुली आवडली. चौथा प्रश्न आहे, बाहुली कशी होती? बाहुली कशी होती? उत्तर आहे बाहुली खूप एटदार होती. पाचवा प्रश्न आहे, बाबांनी मुलीला काय दाखवले? तर त्याचं उत्तर आहे बाबांनी मुलीला शेतीचे अवजारे दाखवले. सहावा प्रश्न आहे, घरी येताना आजोबांसाठी काय घेतलं? ती मुलगी आणि तिचे बाबांनी आजोबांसाठी काय घेतलं घरी येताना? तर त्याचं उत्तर आहे घरी येताना आजोबांसाठी औषधे घेतली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, प्रदर्शनातील वस्तूंची नावे, उपयोग व अंदाजे किमती लिहा. तर आपल्याला प्रदर्शनात ज्या वस्तू असतात त्यांचा उपयोग लिहायचा आहे आणि अंदाजे किमती लिहायच्या आहेत. प्रदर्शनातील वस्तू बाहुली, बाहुलीचा उपयोग कशासाठी होतो? खेळायला. आणि त्याची किंमत, अंदाजे किंमत किती आहे? 100 रुपये. दुसरा आहे टेडी बेअर. टेडी बेअरचा उपयोग कशासाठी होतो? खेळायला, खेळण्यासाठी होतो. तर त्याचं अंदाजे किंमत आहे 200 रुपये. तिसरा आहे गोष्टीचे पुस्तक. गोष्टीच्या पुस्तकाचा उपयोग कशासाठी होतो? वाचायला, वाचण्यासाठी होतो. तर त्याचं अंदाजे किंमत आहे 50 रुपये. चौथा आहे रंगीत पेन्सिली. रंगीत पेन्सिलींचा उपयोग कशासाठी होतो? चित्र काढायला. तर चित्र काढण्यासाठी रंगीत पेन्सिलींचा उपयोग होतो. तर त्याची अंदाजे किंमत आहे 25 रुपये. पाचवा आहे गुलाबाचे रोप. गुलाबाच्या रोपाचा उपयोग कशासाठी होतो? गमल्यात लावण्यासाठी, कुंडीत लावण्यासाठी होतो. तर त्याची अंदाजे किंमत आहे 50 रुपये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल इन वन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.